शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज 4 ऑगस्ट. आज कोणत्या जिल्ह्यात आपल्याला मेघगर्जनेसह आणि विजांच्या कडकडासह पाऊस पाहायला मिळणार आहे याची डिटेल अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आपल्याला खास करून नाशिकच्या बऱ्याच पट्ट्यात जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. यानंतर नंदुरबार, धुळे, मालेगाव या पट्ट्यात मेघगर्जनेसह जोरदार पाऊस राहील. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोलीचा काही भाग, बीड, परभणी, वाशिम या ठिकाणी देखील काही ठिकाणी हलका मध्यम तर एक दुसऱ्या भागात जोरदार पावसाचा अंदाज पाहायला मिळणार आहे. गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यात देखील काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. इकडे वर्धा, यवतमाळच्या देखील काही जिल्ह्यात जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील आणि इकडे मुंबई, ठाणे उपनगरचा काही भाग या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवीन नवीन हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.